कसा चंदनाने मालावरील बोरावर ताव मारला, नंतर कुंभकर्णाने आंबा हाताने फोडला आंबोलीमध्ये. ह्या 20 संस्थांच्या शॉर्ट नोट्स काढून ठेवा. त्याचे पहिले अध्यक्ष कोण, पहिले सेक्रेटरी कोण, है ना, संस्थापक बॉडीमध्ये कोण कोण होतं. एक मार्क तुमचा इथे सुद्धा फिक्स झाला. तर सोलर फोटोव्होल्टिक म्हणजे काय? जसं आपल्या घरामध्ये जे लाईट फॅन वगैरे आपण वापरतो, तर त्या लाईट फॅनला जी इलेक्ट्रिसिटी लागते ती डायरेक्ट सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेपासून ती इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, त्याला म्हणतात सोलर फोटोव्होल्टिक. ज्याद्वारे घरामध्ये गरम पाणी आपल्याला मिळू शकतं त्याला सोलर थर्मल सिस्टीम असं म्हणतो. खूप दिवसांपासून अभ्यास करताय मात्र अजूनही पोस्ट निघालेली नाहीये आणि आता तर राज्यसेवेची मुलं सुद्धा कंबाईनची तयारी करतायत, याचं तुम्हाला टेन्शन आलेलं आहे, तर टेन्शन घेऊ नका. मी Avinash Pathade, founder and CEO Officer In First Attempt, तुमचा कॅरियर काउन्सिलर आणि तुमचा मेंटॉर, तुमच्यासाठी PYQ solving program घेऊन आलेलो आहे, ज्याद्वारे आपल्याला कंबाईनच्या रोज 5 प्रश्नांचं 5 मिनिटांमध्ये तयारी करायची आहे. तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रोज सकाळी 6 वाजता आपण भेटणार आहोत. तर चला आज 19 सप्टेंबर आजच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. आता आपण लायब्ररीत आहोत, चला आपण आता क्लासरूम मध्ये जाऊयात. क्लासरूम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मगाशी आपण लायब्ररीमध्ये होतो, जिथे मी अभ्यास करतो, नोट्स करतो, टॉपिक तयार करतो आणि क्लासरूम आहे जिथे मी तुम्हाला शिकवायचं काम करतो. तर चला आजच्या 19 सप्टेंबरच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे हा जॉग्राफीच्या संदर्भात आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील घाट व त्यावरील रस्ते यांच्या योग्य जोड्या लावा. एका साईडला घाट दिलेले आहेत, फोंडा घाट, माळशेज घाट, हनुमंते घाट आणि थळ घाट, आणि दुसऱ्या साईडला त्या संदर्भातले रस्ते दिलेले आहेत. Mumbai Nashik highway, Kolhapur Kudal highway, Thane Ahmednagar highway आणि कोल्हापूर पणजी हायवे. मित्रांनो, घाट आणि रस्ते ह्यावर हमखास प्रश्न ठरलेला आहे आणि फिक्स प्रश्न असतो. ठीक आहे ना. तर महत्वाचे किती घाट आहेत? माझ्यामध्ये 12 महत्वाचे घाट आहेत आणि जे कमी महत्वाचे आहेत आपण 8 किंवा 1 वाढलाय आता 9 घाट आपण मानू शकतो, है ना. म्हणजे फक्त 20 घाट आहेत, त्यांचे रस्ते समजून घ्या, तुमचा एक मार्क फिक्स झाला आणि हा एक मार्क तुम्हाला कंबाईनच्या पूर्वमधून मुख्यमध्ये नेण्यासाठी भरपूर काफी आहे. म्हणूनच आपण PYQ चे अनालिसिस पाहत आहोत. बघा मित्रांनो, आपण आपला सॉल्व्हिंग शीट मध्ये आलेलो आहे. सॉल्व्हिंग शीट मध्ये एका साईडला आपण महत्वाचे जे घाट आहेत त्या घाटांची डिटेल दिलेली आहे आणि सदरचे घाट कोणत्या कोणत्या रस्त्यांवर येतात ते दिलेलं आहे. एक फॉर्म्युला आहे, कसा चंदनाने मालावरील बोरावर ताव मारला, नंतर कुंभकर्णाने आंबा हाताने फोडला आंबोलीमध्ये, है ना. हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युलाबद्दल माझी इच्छा आहे तुम्हाला सांगायची, पण काही सजेशन आहेत की 5 ते 8 मिनिटांमध्ये व्हिडिओ संपवायचा आहे.
जर आपल्याला अशा फॉर्म्युलांवर व्हिडिओ हवा असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. फॉर्म्युलावरती सेपरेट एक 10 ते 15 मिनिटांचा व्हिडिओ मी बनवणार आहे. ठीक आहे. तर कसारा घाट यालाच आपण थळघाट म्हणतो. थळघाट हे जुनं नाव आहे, सध्याचं नाव आहे कसारा घाट आहे. ठीक आहे ना. खूप सोपा प्रश्न आलेला होता. एका साईडला मुंबई नाशिक हायवे थळघाट, त्याला आपण कसारा घाट म्हणतो. ठीक आहे. कोल्हापूर कुडाळ हायवे हनुमंते घाट. ठीक आहे. ठाणे अहमदनगर माळशेज, म्हणजे लहान मुलाला सुद्धा जर कधी एकदा दोनदा गेलेला असेल तर त्यालाही सांगता येईल. आणि शेवटचा आहे कोल्हापूर पणजी, जे गोव्याला जोडणार आहे तो आहे फोंडा घाट. आपण असं गृहीत धरू की मी अभ्यास केलेला नाहीये आणि मला माहितीच नाहीये की कोणत्या रस्त्यावर कोणता घाट आहे. तर नीट आपण बघा, लॉजिक बद्दल एक सेपरेट चर्चा केलेली होती लेक्चरला की बऱ्याच वेळेला पर्यायामध्ये 1 2 3 4 असं सरळ किंवा उलट्या डायरेक्शन मध्ये 1 2 3 4 है ना, जर अशा प्रकारचा पर्याय असेल, थोडंसं तुम्हाला आयडिया आहे, थोडंसं 1% फक्त तुम्हाला माहिती आहे, मात्र 99% तुम्हाला माहित नाही आणि रिस्क घ्यायची आहे, तर जर 1 2 3 4 सरळ किंवा उलट जर पर्याय असेल तर डोळे बंद करून त्या पर्यायाला टिकमार्क करा. याचं सुद्धा करेक्ट उत्तर हेच आहे, अ च कोल्हापूर पणजी फोंडा घाट है ना, ब च ठाणे अहमदनगर हनुमंतेचं कोल्हापूर कुडाळ आणि मुंबई नाशिकचं आहे थळघाट किंवा कसारा घाट. खूप सोपा प्रश्न होता. मित्रांनो, आपला आजचा दुसरा प्रश्न आहे इतिहासाच्या संदर्भातला आहे. विशेषतः राष्ट्रसभेच्या स्थापनेच्या वेळेला म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेच्या वेळेला स्थापन झालेल्या संघटना किंवा संस्था याच्या संदर्भात आहे. तर बघा, आपला दुसरा प्रश्न आहे, 26 जुलै 1876 रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेल्या इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव कोण होते? है ना. 2 वर्षांपूर्वी प्रश्न आलेला होता की इंडिया असोसिएशनची संस्थापक कोण आहे, तर त्याच्या पर्यायांमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते. मात्र 2च वर्षांनंतर त्यांनी प्रश्न थोडासा फिरवला की सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेली इंडियन असोसिएशन, म्हणजे उत्तर त्यांनीच दिलं, आणि त्याचे पहिले सचिव कोण आहेत? तर बघा, राष्ट्रसभेच्या स्थापनेच्या वेळेला स्थापन झालेल्या संस्था किंवा संघटना किती आहेत? माझ्यामध्ये 20 आहेत जास्तीत जास्त. ह्या 20 संस्थांच्या शॉर्ट नोट्स काढून ठेवा. त्याचे पहिले अध्यक्ष कोण, पहिले सेक्रेटरी कोण, है ना, संस्थापक बॉडीमध्ये कोण कोण होतं. एक मार्क तुमचा इथे सुद्धा फिक्स झाला. आणि माझ्याकडे वेळेची कमी आहे, जर आपल्याला त्या संस्थांबद्दल पण व्हिडिओ हवा असेल तर खाली मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं विसरू नका. ठीक आहे. तर बघा, पर्याय आहेत प्राध्यापक सुंदर रामन, है ना, WS Blunt, Anand Mohan Bose आणि शिशिर कुमार घोष. खूप सोपा प्रश्न आहे, आनंद मोहन बोस याचा करेक्ट उत्तर आहे.
बघा, आपल्या सॉल्व्हिंग शीटमध्ये इंडियन असोसिएशनचं तुम्हाला कार्यालय दिसत आहे आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी जे इंडियन असोसिएशनचे संस्थापक होते आणि त्याचे पहिले सेक्रेटरी किंवा पहिले सचिव होते आनंद मोहन बोस. खूप सोपं होतं. चला मित्रांनो, आपण आता आजच्या पुढच्या प्रश्नावर जाऊयात. विज्ञानातले बऱ्याच जणांचे मार्क कमी मिळतात, म्हणजे बऱ्याच जणांना विज्ञान हा विषय अवघड जातो, पण विज्ञान हा विषय आपण समजतो तेवढा अवघड अजिबात नाहीये. विज्ञानात सुद्धा आपण 15 पैकी ऍटलिस्ट 10-11 पर्यंत पोहोचू शकतो. तर बघा, विज्ञानाच्या संदर्भात आपल्याला आलेला प्रश्न आपण पाहूया. तर हा आजचा आपल्याला तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे. ओके, बघा, सोलर PV तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे सरळ विद्युत ऊर्जेत रूपांतर होतं. दुसरं आहे सोलर औष्णिक. आता solar PV photovoltaic, solar photovoltaic system आणि सोलर औष्णिक, सोलर थर्मल सिस्टीम है ना, म्हणजे ह्या दोन्ही सिस्टीम तुम्हाला समजणं आवश्यक आहे की सोलर थर्मलमध्ये काय, तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे उष्णता ऊर्जेत रूपांतर होते आणि जैविक म्हणजे त्याला आपण बायोमास असं म्हणतो. बघा, एक शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो. तर सोलर फोटोव्होल्टिक म्हणजे काय, जसं आपल्या घरामध्ये जे लाईट फॅन वगैरे आपण वापरतो तर त्या लाईट फॅनला जी इलेक्ट्रिसिटी लागते ती डायरेक्ट सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेपासून ती इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, त्याला म्हणतात सोलर फोटोव्होल्टिक. हे आपण कुठे लावतो, आपल्या घराच्या छतावर लावतो. दुसरं आहे सोलर थर्मल सिस्टीम. आता सोलर थर्मल सिस्टीम म्हणजे काय, तर बघा साध्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो, घरामध्ये आपण गरम पाणी आपल्याला गरम करायला लागतं तर त्याच्यासाठी जी सोलर सिस्टीम आपण छतावर लावतो ज्याद्वारे घरामध्ये गरम पाणी आपल्याला मिळू शकतं त्याला सोलर थर्मल सिस्टीम असं म्हणतो. आणि बायोमास, बायोमास म्हणजे काय, तर लाकूड है ना, कुजलेले पदार्थ, मेलेले प्राणी यांचं जेव्हा जमिनीमध्ये विघटन होतं आणि त्या विघटनामधून जी एनर्जी किंवा गॅस वगैरे आपल्याला मिळतो तर त्याला आपण म्हणतो बायोमास. तो सोलर फोटोव्होल्टिक, सोलर थर्मल आणि बायोमास ह्या तिघांवर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. आणि प्रश्न पण बघा एकदम सिंपल आहे. आपण परत आपल्या प्रश्नावर जाऊयात. सोलर फोटोव्होल्टिक तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे सरळ विद्युत ऊर्जेत रूपांतर होतं, म्हणजे simple plain electric energy, correct उत्तर आहे, है ना. सोलर थर्मल सिस्टीम आपण जस्ट पाहिलं, सोलर थर्मल सिस्टीम मध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे उष्णता ऊर्जेत, बरोबर, कारण ते जे लिक्विड आहे किंवा पाणी आहे, गरम पाणी आपल्याला करायचं आहे, त्याच्यासाठी उष्णता ऊर्जेत रूपांतर होतं, हे पण करेक्ट आहे. आता बायोमास, जैविक पदार्थामध्ये फक्त नायट्रोजन. मित्रांनो फक्त हा शब्द इथं तुम्हाला लॉजिक दिलेला आहे, हिंट दिलेला आहे, जरी तुम्हाला उत्तर माहिती नसेल मात्र जेव्हा फक्त हा प्रश्न राहतो ना, किंवा पर्यायांमध्ये जेव्हा फक्त हा शब्द राहतो तर समजून घ्या एक तर ते पर्याय बरोबर आहे किंवा पर्याय चुकीचा आहे. आता बघा, बायोमास सिंपलचा कन्सेप्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे की कुजलेले पदार्थ है ना, झाड हे जेव्हा जमिनीमध्ये मिक्स होतं तर त्याच्यामध्ये फक्त नायट्रोजनच असेल का, तर शक्यता खूप कमी आहे. म्हणजे माझा अभ्यास कमी आहे पण लॉजिक मी लावू शकतो की फक्त नायट्रोजन असण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे मला फक्त एवढं माहिती आहे की फोटोव्होल्टिक सिस्टीम मध्ये है ना इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, है ना, सोलर थर्मल सिस्टीम मध्ये पाणी गरम होतं, हे जरी मला माहित आहे तर हे दोन्ही करेक्ट असण्याची शक्यता आहे. आणि बायोमासमध्ये नायट्रोजन असतं का नसतं मला माहित नाही, पण फक्त नायट्रोजन असण्याची शक्यता कमी आहे. मग पर्यायांमध्ये बघा, पर्यायांमध्ये आपल्याला 2 नंबरचा पर्याय दिसतो आहे की पहिलं बरोबर आहे, दुसरं बरोबर आहे आणि तिसरं चुकीचं आहे. म्हणजे आपण लॉजिक वरती सुद्धा हा एक मार्क फिक्स करू शकतो आणि हा एकच मार्क तुम्हाला प्रिलिम्स मधून मेन्स मध्ये ढकलणार आहे. म्हणून आपण PYQ solving प्रोग्रामला टार्गेट करत आहोत. जर तुम्हाला कंबाईन 2025 ची पूर्व परीक्षा पास करायची असेल तर PYQ ला पर्याय नाही. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. हवं तर आपण सॉल्व्हिंग शीट मध्ये पण जाऊयात. तर बायोमासचे ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या सगळ्या कन्सेप्ट इथं डिटेलमध्ये दिलेली आहेत. आपण सेपरेट सायन्सचा व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये हे डिटेलमध्ये आपल्याला समजून घ्यायला सोपं जाईल. प्लस बायोमासमध्ये कोणते कोणते कंटेंट्स असतात ती सुद्धा डिटेल तुम्हाला इथं दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला समजायला ते अजून सोपं जाऊ शकतं. ठीक आहे, तर चला आपण आजच्या आपल्या पुढच्या प्रश्नावर जाऊयात. चौथा प्रश्न आहे की भारतातील राज्यघटनेतले कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे, है ना, स्टेट लेजिस्लेचर आपण त्याला म्हणतो. 2 मिनिटं गृहीत धरा की माझा अभ्यास एकदम कच्चा आहे आणि मी याचं उत्तर देऊ शकत नाही, तरी सुद्धा आपण लॉजिकवर उत्तर देऊ शकतो. बघा कसं, एक तर मला कळालं की हे आर्टिकल आहे कॉन्स्टिट्यूशनच्या संदर्भामध्ये. आता पर्यायांमध्ये बघा, अनुच्छेद 22 म्हणजे आर्टिकल 22, आर्टिकल 25, आर्टिकल 380, 380, 380 आणि अनुच्छेद 168. लॉजिक आहे बघा, आर्टिकल 22 आणि आर्टिकल 25 तर अजिबात असणार नाही, कारण सुरुवातीचे जे आर्टिकल्स आहेत ते स्टेट लेजिस्लेचरशी संदर्भात नाहीच आहे. स्टेट लेजिस्लेचर कोणत्या आर्टिकलमध्ये मला माहित नाही, पण सुरुवातीचे तर नक्कीच नाहीये. प्लस बघा इथं आर्टिकल 380 दिलेलं आहे. मला एवढं माहिती आहे की 370 जम्मू काश्मीरच्या संदर्भात होतं आणि जम्मू काश्मीरच्या नंतर लगेच 10 आर्टिकल पुढे स्टेट लेजिस्लेचरमध्ये असणार नाही. म्हणजेच बरोबर उत्तर काय, ह्याऐवजी चुकीचं उत्तर काय, तर पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 चुकीचं उत्तर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. लॉजिकवर उत्तर द्यायचं शिका.
आर्टिकल 168 हे स्टेट लेजिस्लेचरच्या संदर्भात आहे. मला आठवतंय, आपण मागच्याच लेक्चरला बुधवारी जे प्रिव्हियस इयर सोल्युशन प्रोग्राम मध्ये लेक्चर झालं, त्याच्यात सिंपल म्हणजे कंबाईनच्या 2024च्या पूर्वाला प्रश्न होता की भारतातले कोणत्या कोणत्या राज्य द्विगृही आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक फॉर्म्युला पाहिला होता, आम यूपी में बिकते है. तर आम म्हणजे आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र, यूपी म्हणजे उत्तर प्रदेश, बिकते है ना बिहार, कर्नाटक, तेलंगणा, ह्या 6 राज्यांमध्ये द्विगृही म्हणजे विधान परिषद आहे. जर फॉर्म्युला माहित असेल तर उत्तर काढणं खूप सोपं होऊन जातं. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी वरती आय लिंकमध्ये त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या आपल्या शेवटच्या प्रश्नावर आपण जाऊयात. मित्रांनो, आजचा आपला पाचवा आणि शेवटचा प्रश्न हा भूगोलाच्या, मुख्यतः प्राकृतिक भूगोलाच्या संदर्भामध्ये आहे. ठीक आहे ना. तर शंभू महादेवाचे डोंगर रांग डॅश नद्यांच्या दरम्यान आहे. मित्रांनो, हा आहे आपला प्रेमळ महाराष्ट्र. बघा, पर्वतरांगा आणि नदी प्रणाली हमखास दरवर्षी एक प्रश्न, मागे तर दोनदा दोन दोन प्रश्न फक्त प्राकृतिक भूगोलात, कारण एक्झामिनरकडे जास्त पर्यायच नाहीये प्राकृतिक भूगोलमध्ये पर्वतरांगा आणि नद्या. तर आपल्याकडे बघा सगळ्या समांतर डोंगर रांगा आहेत आणि नद्या सुद्धा सगळ्या समांतर आहेत. इवन जर तुम्ही पश्चिम घाटामध्ये जरी गेलात तर पश्चिम वाहिन्या नद्या सुद्धा सगळ्या समांतर वाहतात, सगळ्या समांतर आहेत. आणि दर म्हणजे पर्वतरांगा आहेत, दोन पर्वतरांगांच्या मध्ये एक नदी आणि दोन नद्यांच्या मध्ये एक पर्वतरांग. हमखास प्रश्न असतो. कधी कधी प्रश्न कंबाईन मध्ये असे येतात की उत्तरेकडून दक्षिणेला पर्वतरांगांचा क्रम लावा किंवा दक्षिणेकडून उत्तरेला पर्वतरांगांचा क्रम लावा किंवा नद्यांच्या बाबतीत दक्षिणेकडून उत्तरेला. कधी कधी प्रश्न असा राहतो की पूर्व वाहिन्या नद्या कोणत्या, पश्चिम वाहिन्या नद्या कोणत्या. एकदम सोपा टॉपिक आहे, फक्त एक पानाच्या नोट्स काढा, फक्त एक पानाच्या नोट्स, एक मार्क तुमचा फिक्स झाला. जर तुम्हाला पर्वतरांगा आणि नद्यांवर येणारा प्रश्न हमखास एक मार्क मिळवायचा असेल तर सिंपल एक फॉर्म्युला आहे, वीन सातसा गोबी मकरू, वीन सातसा गोबी मकरू. सिंपलचं लॉजिक आहे मित्रांनो, सिंपल. बघा, वीन सातसा गोबी मकरू, तर वी म्हणजे विंध्य पर्वत, या साईडला विंध्य पर्वत रांगा आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर नर्मदा नदी येते आणि त्याच्यानंतर सातपुडा येतं. आता ह्या सा मध्ये थोडस काही जणांचं कन्फ्युजन असं की सातमाळा आधी येईल का सातपुडा आधी येईल. तर बघा, आधी साखरपुडा होतो, सातपुडा म्हणजे साखरपुडा, आधी साखरपुडा होतो आणि साखरपुडा झाल्याच्या नंतर माळा गळ्यात टाकल्या जातात आणि लग्न केलं जातं. म्हणजे आधी साखरपुडा म्हणजे आधी येईल सातपुडा, त्याच्यानंतर येणार सातमाळा. म्हणजे पर्वतरांगा लक्षात ठेवणं सुद्धा खूप सोपं आहे.
तर विंध्य पर्वत, त्यानंतर नर्मदा नदी आणि त्यानंतर सातपुडा पर्वतरांग. ठीक आहे, सातपुडा पर्वतरांगाच्या नंतर तापी नदी येईल आणि तापी नदीच्या नंतर सातमाळा पर्वतरांगा येतील, है ना. तर बघा सिंपल सिक्वेन्स, जर तुम्हाला नॉर्थ साइडचा प्रश्न आला तर ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर तापी नदीच्या नंतर सातमाळा पर्वत आणि त्याच्यानंतर आपली नाशिकची उगमस्थान असणारं सगळ्यात महत्वाची गोदावरी नदी येते आणि त्यानंतर पुन्हा हरिश्चंद्र बालाघाट पर्वतरांगा येतात. आता बघा आपल्याला प्रश्न काय आहे, तर इथं तुम्हाला दिसत आहे ही आहे भीमा नदी, है ना. त्यानंतर शंभू महादेव पर्वतरांग येतं आणि त्याच्यानंतर कृष्णा नदी येते. म्हणजे सिंपल आहे, भीमा नदी आणि कृष्णा नदीच्या मध्यभागी शंभू महादेव पर्वतरांग येते. तुम्हाला फॉर्म्युला महत्वाचा आहे, विन सातचा गोभी मकरू. जर फॉर्म्युला लक्षात असेल तर एक मार्क तुमचा हक्काचा आणि तो फिक्स झाला. किती पर्वतरांगा आहेत, किती नद्या आहेत, मोजून 5 ते 8 पर्वतरांगा आणि नद्या आहेत. सिंपल अर्ध्या पानाचा शॉर्ट नोट्स काढा आणि एक मार्क फिक्स करा. मित्रांनो, आपण सॉल्व्हिंग शीट मध्ये पाहिल्याप्रमाणे शंभू महादेवाची डोंगर रांग नद्यांच्या दरम्यान आहे, म्हणजे कोणत्या नद्यांच्या दरम्यान शंभू महादेव डोंगर रांग येते, तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भीमा आणि कृष्णा. खूप सोपं होतं मित्रांनो. आजचं सेशन संपलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटमुळे मला कळणार आहे की तुम्हाला लेक्चर कळालं का नाही कळालं. मित्रांनो, चॅनल बनवण्यामागे उद्देश हा होता की तुमच्यासारखे काही शहरात असतील, काही ग्रामीण भागात असतील, पण त्यांना ऍक्च्युअल मध्ये परीक्षा कशा प्रकारे द्यायची असते हे समजावं, तुमची पोस्ट लवकर निघावी हा माझा उद्देश आहे. तर जर तुम्ही व्हिडिओ पाहणारे तुम्ही जर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत सदरचा चॅनलला शेअर करा. तर चला आपण आता पुढच्या सोमवारी भेटूयात, तोपर्यंत तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत चॅनल पोहोचवा.